नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये नवीन पाहुणे आलेले आहेत, गश्मीरी महाजन आणि प्राजक्ता माळी. तर या दोघांचं स्वागत बिग बॉसने अगदी धमाकेदार एंट्रीमध्ये केलेलं आहे. यावेळेस देखील निलेश साबळे सर होस्टिंग करणार आहेत आणि भाऊ आपल्याला कुठे दिसणार नाहीत. तर गश्मीर महाजन यांनी निक्कीची खास भेट घेतलेली आहे. इथे गेमला सुरुवात झालेली आहे. इथे फासे पलटायचे आहेत आणि फासे पलटल्यानंतर जो फासा येईल त्यावरती डान्स करायचा आहे. तर इथे गश्मीर महाजन आणि अभिजित आपल्याला डान्स करताना पाहायला दिसणार आहेत. तर अभिजितने खूप परफॉर्मन्स छान केलेला आहे, त्याने हिपहॉप केलेलं आहे आणि ह्यावरती घरातले सगळेजण हसून लोटपोट झालेले आहे. त्यामध्ये आपला सूरजही काही कमी नाही आहे. सूरजने देखील छान आणि मस्त डान्स केलेला आहे. नंतर निक्कीने छान आणि धमाकेदार लावणी केलेली आहे. एकदम ठसकेबाज तिने एकदम बाण काश्मीर महाजन यांच्याकडे सोडलेला आहे आणि तो जाऊन थेट काश्मीर महाजन यांना लागलेला आहे. तर याचबरोबर निक्की त्यांना विचारते, पाहुणे तुम्हाला बाण लागला? तर निक्कीची अदा पाहून काश्मीर महाजन मात्र घायाळ झाले आहेत. तुम्ही भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊंना मिस करताय का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.